जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याशा वाठार स्टेशन या मैदानामध्ये सेमीफायनल 1 ते 9चा निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या वाठार स्टेशन मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये फलटणकरांचा सर्जा आणि रुद्राची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो लक्ष्य आणि पृथ्वीदादा कुटवडे यांचा प्रभू मित्रांनो लक्ष्य आणि प्रभूची गाडी सेमीफायनल 2मध्ये फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो रायफल 5151 आणि निशांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस आणि वजीरची गाडी मित्रांनो घरचा साज फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 5मध्ये मित्रांनो नातेपुतेकरांचा नवीन खरेदी तेजा आणि बाजीची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 6मध्ये मित्रांनो रुद्रा आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदरची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 7मध्ये मित्रांनो सुंदर अशी टॉपची व काटाकीर लढत झाली मित्रांनो. सेमीफायनल 7चा निकाल मित्रांनो समाजसेवक संतोष तोडकर यांचा सुंदर 11-11 वजीरची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये मैबे आणि रायफल 8181ची मित्रांनो हार झाली आहे. सेमी क्रमांक 8मध्ये मित्रांनो येडा राघव आणि दख्खनची गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 9मध्ये आपल्या सर्वांचा लाडका संभाजीनगरकरांचा अर्जुन मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.